नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी शिवलेल्या 4 ब्लाऊज designs दाखवणार आहे, जे की ब्राईडचे ब्लाऊज आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, हा आहे पहिला ब्लाऊज जो की मी 3 पीस प्रिन्सेस कटचा शिवलेला आहे आणि याची फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आलेली आहे. आणि बाहीला मी इथे फुगा बाही, पफ स्लीव्ज किंवा गोपी बाही म्हणतो आपण, तशा प्रकारे बाहीची डिझाईन बनवलेली आहे आणि दोन्ही साईडला लेससुद्धा या बाहीला मी लावून घेतलेली आहे आणि किती सुंदर फिनिशिंगमध्ये बाहीसुद्धा आलेली आहे बघा. आणि बॅक साईडने मी इथे जे आपण फॅब्रिकपासून छोटे छोटे पान बनवतो तशा प्रकारचे पान बनवून ही डिझाईन मी इथे रेडी करून घेतलेली आहे व त्याला मणी आणि मोती लावून व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आणि खालच्या साईडने बॉर्डर होती तर त्यापासून मी थोडा छोटासा पॅच टाकून खालच्या साईडने डिझाईन बनवलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर हा ब्लाऊज दिसत आहे आपला. घातल्यानंतर खूपच सुंदर याला लुक येतो. हा झाला आपला फर्स्ट ब्लाऊज. तर या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 250 रुपीज. आणि हा आहे सेकंड ब्लाऊज. हा प्रिन्स कटमध्ये शिवलेला ब्लाऊज आहे. सिंपल समोरच्या साईडने गोल गोल गळा टाकलेला आहे आणि खालच्या साईडने पूर्ण मागून पुढून मी इथे पोंगळी लेस वापरलेली आहे आणि बाहीलासुद्धा पोंगळी लेस वापरलेली आहे. आणि इथे बाहीला तुम्ही बघू शकता डिझाईन मी कशा प्रकारे बनवलेली आहे. पफ स्लीव्जमधून थोडीशी वेगळ्या टाईपमध्ये ही डिझाईन आहे आणि बॅक साईडने इथे सिंपल पानगळा टाकलेला आहे आणि हेवी असे लटकन या ब्लाऊजवरती मी टाकलेले आहेत, कारण गळ्याला इथे आपल्याला डिझाईन टाकायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी वर्कमध्ये ब्लाऊज आलेला आहे. तर त्यामुळे अशा प्रकारचा हा ब्लाऊज मी रेडी केलेला आहे आणि शिलाई घेतलेली आहे मी 300 रुपीज. आणि हा आहे थर्ड नंबरचा ब्लाऊज. हा सुद्धा प्रिन्स कटमध्ये शिवलेला आहे आणि हा बोटनेकमध्ये ब्लाऊज आहे. कॉटनमध्ये असल्यामुळे याला बोटनेक छान वाटतो. आणि इथे तुम्ही बाहीला बघू शकता किती मस्त अशी डिझाईन मी टाकलेली आहे, मोती लावून बनवलेली आहे आणि खालच्या साईडने लेससुद्धा इथे लावलेली आहे. लेस न लावतासुद्धा ही डिझाईन खूप सुंदर वाटते. आणि बॅक साईडने गळा बघा कशा प्रकारे टाकलेला आहे. या सर्व डिझाईन्सचे व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहेत, तुम्हाला जर बघायचे असतील तर ते तुम्ही बघू शकता. आणि या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे 400, कारण ह्या ब्लाऊजला खूप वेळ लागतो. तर तुम्हाला यापैकी कुठली डिझाईन सर्वात जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आहे आपल्याला 4 नंबरचा ब्लाऊज जो की प्रिन्स कटमध्येच आहे. आणि इथे बाहीला तुम्ही बघू शकता सिंपलमध्ये मी एक आकार बनवून घेतलेला आहे आणि त्याला मणी लावून अशा प्रकारे छान असा लुक दिलेला आहे, कारण इथे बाहीवरती छान डिझाईन असल्यामुळे जास्त वेगळी काही डिझाईन मी टाकलेली नाही. सिंपल लुकमध्ये खूप सुंदर हा ब्लाऊज दिसतो. आणि बॅक साईडने अशा प्रकारे पॅच टाकून मस्त अशी डिझाईन इथे मी बनवून घेतलेली आहे. आणि या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे 300 रुपीज. तर तुम्हाला यापैकी कुठली डिझाईन सर्वात जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.